माणगाव येथे दत्त जयंती सोहळ्याला दत्तभक्त भाविकांचा फुलला मेळा. कुडाळ तालुक्यातील माणगाव येथील प्रसिद्ध श्री दत्त मंदिरात श्रीदेव दत्तात्रयाच्या जन्मसोहळ्यासाठी भाविकांचा महापूर लोटला होता. दत्त जयंती उत्सवाच्या निमित्ताने श्री दत्त क्षेत्र माणगाव येथे सकाळपासूनच भाविकांनी दर्शनासाठी मोठमोठ्या रांगा लावल्या होत्या. या निमित्ताने दिवसभरात विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. दुपारच्या सत्रात महाप्रसादाचा भाविकांनी लाभ घेतला. या भव्य सोहळ्यासाठी मंदिर परिसरात आकर्षक पुष्पसजावट आणि विद्युत रोषणाई करण्यात आली होती. दरवर्षी या दत्त जयंती उत्सवाला सिंधुदुर्ग जिल्ह्यातील हजारो भाविकांसह गोवा, मुंबई आणि कोल्हापूर या ठिकाणचे भाविकही मोठ्या संख्येने हजेरी लावतात. श्री क्षेत्र माणगावच्या देवस्थानच्या मंडळाच्या वतीने या सोहळ्यासाठी येणाऱ्या भाविकांना श्री दत्तात्रयाचे मनोभावे दर्शन करता यावे यासाठी जय्यत तयारी करण्यात आली होती. हजारो भाविकांनी दत्तजन्म सोहळ्याचा आस्वाद घेत मनोभावे दर्शन घेतले. सायंकाळी श्री दत्त जन्म सोहळ्यानंतर महाआरती करण्यात आली. महाआरतीनंतर श्रींचा पालखी सोहळा संपन्न झाला. रात्र उशिरा भक्तिगीत गायनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता.
जगांच्या परात्परा भजकांच्या माहेरा बाळा सह्याद्रीवरिनो अत्रिसुता अनुसूया जठरात प्रगटुनी विख्यात.
तिरुपती सारखे दिसतात रे. काय हो? पट्टा तिरुपती सारखे दिसतात रे.
करुणागर तू गुरुनाथा शांत हो. श्री गुरुदत्ता मते शांत मही आता शांत हो. श्री गुरुदत्ता मते शांत मही आता शांत हो. तव पदरी असता दाताड.
माझ्या स्वामी रायाचे झाले सद्गुरुरायाचे माझ्या स्वामी रायाचे झाले थोरा सद्गुरुरायाचे माझ्या स्वामी रायाचे झाले थोरा अभिमान उतरायाचे धन्य सदक्षिणा सद्गुरुरायाचे माझ्या स्वामी रायाचे. अवधूत श्री गुरुदेव दत्त. दत्ता मजला प्रसन्न होसे जरी तू वर देसे. दत्ता मजला प्रसन्न होसे जरी तू वर देसे. करिणी आनन मागे तुलसी, करिणी आनन मागे तुलसी, निर्धान मानसी. दत्ता मजला प्रसन्न होसे जरी तू वर देसे. दत्ता मजला प्रसन्न होसे जरी तू वर देसे. शरण तुझे मज नित्य असावे भावे तव गुण गावे. शरण तुझे मज नित्य असावे भावे तव गुण गावे. अनासक्ती नेहमी वागावे, अनासक्ती नेहमी वागावे, ऐसे मन वळवावे. दत्ता मजला प्रसन्न होसे जरी तू वर देसे. दत्ता मजला प्रसन्न होसे जरी तू वर देसे. सर्व इंद्रिये आणि मन हे तुझे हाती आहे. सर्व इंद्रिये आणि मन हे तुझे हाती आहे. यात आता तू आहे, यात आता तो मन रमवावे. दत्ता मजला प्रसन्न होसे जरी तू वर देसे. विवेकानी सत्संगते नेतृत्व आहे. विवेकानी सत्संगते नेतृत्व आहे. वासुदेवा निर्मळ देह, वासुदेवा निर्मळ देह, देणे संगती आहे. दत्ता मजला प्रसन्न होसे जरी तू वर देसे.
आनंद मागे तुझसी धरणी, आनंद मागे तुझसी निर्धारुणी मानसी. दत्ता मजला प्रसन्न होते जरी तू वर देसी, दत्ता मजला प्रसन्न होते जरी तू वर देसी. मेरो सव्य करोनिया मनगते जातो कसा निर्गुणी, माया मोह तेजो निर्मल मने कीर्ते बहु वंदनी. सुक्षेत्रापुरगानगा प्रतिगुरु तात्काळ जो तातला तो सद्गुरुराज श्री नरहरी औदुंबरी राहिला. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. गुरुभजनाद अगम्य महिमा निगमा अगमासे, अनुभव दे जाणती ते नरगुपदिते अविनाशी. धन्य हो प्रदक्षिणा सद्गुरुरायाचे माझ्या स्वामी रायाचे. झाले त्वरा गुरु मानवतरायाचे. धन्य हो प्रदक्षिणा सद्गुरुरायाचे माझ्या स्वामी रायाचे. झाले त्वरा गुरु मानवतरायाचे. धन्य प्रदक्षिणा सद्गुरुरायाचे माझ्या स्वामी रायाचे. अवधूत चिंतन श्री.